उंब्रज येथे उड्डाणपुलाला मंजुरी मिळाल्याबद्दल काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद साजरा केला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे उंब्रज येथील उड्डाणपुलाच्या मागणीला गती मिळाली असून सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे लेखी मागणी केली होती. ही मागणी व उंब्रजला सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केलेले आंदोलन मागील दहा बारा वर्षात दिलेल्या लढ्यानेच उंब्रजच्या उड्डाणपुलाला मंजुरी मिळाली असल्याचे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. उंब्रज तालुका कराड येथील उड्डाणपुलाला मंजुरी मिळाल्याबद्दल काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सकाळी उंब्रज बाजारपेठ येथे एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजी दिली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केलेल्या मागणीचे पत्र व मंत्री नितीन गडकरी यांचे या अनुषंगाने आलेले उत्तर याचा बॅनर हातात घेऊन घोषणाबाजी केली. यावेळी कॅप्टन इंद्रजित जाधव, मधुकर जाधव, दुर्गेश मोहिते, संग्राम पवार, संजय घाडगे, अतुल थोरात, सुरेश पाटील, वसंत पाटील, चंद्रकांत साळुंके व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कॅप्टन इंद्रजित जाधव म्हणाले,
राष्ट्रीय काँग्रेस पक्ष उंब्रज यांच्या वतीनं आम्ही सर्वांनी, जिल्हा परिषद गट उंब्रज यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे.
जिल्हा परिषद गट उंब्रज.
याचं कारण म्हणजे जो सध्या आता उड्डाण पूल, सेगमेंटल पूल जो मंजूर झालेला आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थ उंब्रज व परिसरातील ग्रामस्थांनी आंदोलन केलं आणि ही जी मागणी होती ही साधारणतः बारा ते तेरा वर्षापासून प्रलंबित होती आणि यासाठी जे योगदान किंवा जे आंदोलन ग्रामस्थांनी केलं त्यांचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी आम्ही मानण्यासाठी एकत्र आलेलो आहे. त्याचबरोबर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी दोन हजार तेवीस साली या फ्लायओव्हर संदर्भातला पाठपुरावा माननीय श्री गडकरी साहेब यांच्याकडे केला होता आणि त्याचे उत्तर देखील गडकरी साहेबांकडनं आलं होतं आणि साधारणतः एस्टिमेट बनवण्याची आणि जी ग्रामस्थांची जी मागणी होती अतिशय कळकळीने स्वतः दिल्लीमध्ये साहेबांशी फोन लावून चर्चा करून या मागणीचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवला होता. तर ज्यांनी या सर्व कामगिरीमध्ये म्हणजे इतर पक्ष, घटक पक्ष सुद्धा असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व उंब्रजचे ग्रामस्थ आंदोलनात ज्यांनी सहभाग घेतला या उड्डाण पुलासाठी मंजूर होण्यासाठी त्यांचेही काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि भविष्यात ज्या कुठल्या योजना असतील किंवा जे कोई कुठलंही काम असेल उंब्रजच्या विकासासंदर्भातलं त्यासाठी सुद्धा काँग्रेस पक्ष हा नेहमी अग्रेसर राहील एवढंच मी बोलतो. आणि पुन्हा एकदा माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळेत वेळ देऊन या कामाला गती देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं पॉलिटिकल will आपण जर म्हटलं तर बाबांनी जे पत्र दिलं तेव्हापासूनच ह्या कामाला गती आली आणि त्यानंतर ही गती सातत्यानं अशीच पुढं चालत राहावी आणि लवकरात लवकर हा रस्त्याचा मार्ग असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल उंब्रज आणि उंब्रज परिसरातील लोकांना ती लवकरात लवकर मार्गी लागावी हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भराव पुलाचं पूर्वी काम होतं, ते आता उड्डाण पूल होते. या उड्डाण पूल होण्यामागं काँग्रेस पक्षाचा व आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा सिंहाचा वाटा आहे. आज श्रेयवाद चाललाय, श्रेय कुणी घ्यायचं काय घ्यायचं ते विषय वेगळा आहे, पण यात बाबांचा सिंहाचा वाटा आहे आणि आम्ही त्यात मग घटक पक्ष असतील सगळे बरोबर होते. या तर मी माझ्या वतीनं ज्या लोकांनी पूर्वी सगळ्यांनी उपोषणं केली, काय केलं, त्या सगळ्यांचं आणि घटक पक्षांचं आभार मानतो व थांबतो.